नाही कमी सर?
कमी. बोला संदीप, काय बोलायचं आहे? काही काम आहे का?
अं, नाही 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 अं, हो हो हो.
नाही का? हो.
अं, हो सर, तुम्ही मराठी खूप छान बोलता.
अरे हम लोग महाराष्ट्र में रहते हैं, मराठी आना चाहिए आणि मराठी ही प्रत्येकाला आलीच पाहिजे. आज एवढा गोड बोलतोयस, नक्कीच काहीतरी काम असेल. बोल बोल.
हो हो सर, अं, मला शिमग्याला जायला सुट्टी पाहिजे होती.
तरी म्हणतोय एवढा मस्का काय मारतोयस? ऑफिसमध्ये किती काम आहेत, जरा डोकं वापरत जा. गावाला जायला अजिबात सुट्टी मिळणार नाही.
ठीक आहे सर. मला kokan जायला नाही बोलले, शिमग्याला जायला नाही बोलले. मला डोकं नाही का? मला काय डोकं आहे ना ते तुम्हाला दाखवतो आता. मला सुट्टी नाही म्हणतायत काय? नाही कमी सर.
संदीप, सुट्टी नाही बोललो ना.
सर माझं अं, दुसरं थोडं छोटं काम आहे जरा. सर अं, हे जरा अं, वाचून दाखवताय का सर?
अरे मराठीच आहे, तुम्हाला वाचता येत नाही का?
नाही सर, अं, येतं मला, पण अं, सर जरा प्लीज तुम्ही वाचून दाखवाल तर लय बरोबर आहे. जरा वाचून दाखवा ना सर.
माझे शेजारीन बरोबर लफडं आहे, एक वर्ष झाले पण अजून माझ्या बायकोला माहित नाही.
अं, हा एक मिनिट हा सर.
हा, आवाज एकदम क्लिअर आहे सर. जरा हे ऐकताय का?
माझे शेजारीनबाई बरोबर लफडं आहे, एक वर्ष झाले, पण अजून माझ्या बायकोला माहीत नाही.
आता मला सांगा, तुम्ही मला शिमग्याला जायला सुट्टी देता की ही क्लिप मॅडमला पाठवू?
संदीप, हे बघा, तुम्ही बसा बसा बसा. मी मस्करी केली. जा, आठ दिवस मस्त राहून या आणि हे घ्या पाच हजार रुपये.
Thank you sir.
Enjoy.
Konkani माणसाला कमी समजलास काय?
शिमग्याचा ढोल कसा वाजतोय र, कोकणात शिमगा.